नवापुरात नोबेल हॉस्पिटलमध्ये तोडफोड, रुग्णांचा मृत्यू, नातेवाईकांचा संताप अनावर, सहा जणांवर गुन्हा. नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आज निवेदन, दोषींवर कडक कारवाईची मागणी. उपचारासाठी रुग्णालयात आलेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी डॉक्टर व कर्मचाऱ्यांना मारहाण करीत रुग्णालयातील साहित्यांची तोडफोड करून नुकसान केल्याची घटना नवापूर येथे घडली आहे. या प्रकरणी डॉक्टरांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या मारहाणीच्या घटनेचा नवापूर डॉक्टर असोसिएशनने निषेध नोंदविला. सूत्रांनी दिलेली माहिती अशी, गुजरात राज्यातील सुंदरपूर येथील राजूभाई फत्याभाई गामित यांना श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. तसेच त्यांच्या छातीत दुखू लागल्याने उपचारासाठी त्यांना नवापूर येथील डॉक्टर अजय कुवर यांच्या नोबेल हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. या ठिकाणी रुग्णालयातील सहकारी डॉक्टरांनी राजूभाई गामित या रुग्णावर प्राथमिक उपचार केला. त्यानंतर डॉक्टर अजय कुवर यांनीही तेथून उपचार केले, परंतु हृदयविकाराच्या झटक्यामुळे राजूभाई फत्याभाई गामित यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे वेळेवर उपचार मिळाला नाही व डॉक्टरांनी उपचारासाठी लवकर आले नसल्याचा आरोप करीत मयताच्या नातेवाईकांनी डॉक्टर अजय कुवर यांना शिवेगाळ करीत मारहाण केली. तसेच इतर कर्मचाऱ्यांनाही देखील मारहाण करण्यात आली आहे. त्याचबरोबर नोबेल हॉस्पिटलमधील कम्प्युटर, वैद्यकीय साहित्यांची तोडफोड करीत मालमत्तेचे नुकसान केले. या तोडफोड व मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालाय. हा प्रकार काल मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास नोबेल हॉस्पिटलमध्ये घडला. याबाबत डॉक्टर अजय कुवर यांनी नवापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पाच ते सहा अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे करीत आहेत. या संदर्भात कारवाई झाली नसल्या कारणाने त्या संदर्भात नवापूर डॉक्टर असोसिएशनतर्फे आज नवापूर तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. काल दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी नोबेल हॉस्पिटलचे डॉक्टर अजय कुवर यांच्यावर रुग्णाच्या नातेवाईकांकडून प्राणघातक हल्ला झालाय. त्या संदर्भात एफ I R आम्ही कालच नोंदविली आहे. प्रशासनाकडून आम्हाला कार्यवाहीची अपेक्षा आहे. हा अर्ज देईपर्यंत तरी अपेक्षित अशी कार्यवाही झालेली नाही असे कळले तरी आम्ही सर्व आपणास पुनश्च एकदा निवेदन देऊ इच्छितो की झालेल्या प्रकरणातील दोषींना कडक शासन व्हावे, अशी घटना पुन्हा घडू नये. कायद्यानुसार अपेक्षित कार्यवाही जर उद्या झाली नाही तर आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे डॉक्टर्स व इतर सर्व संलग्न उद्या आमचे काम एका दिवसासाठी पूर्णपणे बंद ठेवणार आहोत. अत्यावश्यक सेवा देखील बंद राहतील याची आपण नोंद घ्यावी. यानंतर देखील अपेक्षित कार्यवाही झाली नाही असे असल्यास आम्ही आमचे आंदोलन जिल्हास्तरापर्यंत नेऊन संपूर्ण जिल्ह्यातील वैद्यकीय सेवा जोपर्यंत दोषींवर कार्यवाही होत नाही तोपर्यंत बंद ठेवणार आहोत. आम्ही आपणास याची पूर्वकल्पना देत आहोत असे नवापूर डॉक्टर असोसिएशन यांनी सादर केलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल वळी, नवापूर डॉक्टर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आज तुमच्यासमोर अ, जी आज जी घटना घडली, नवापूर येथील एकमेव असं इमर्जन्सी सेंटर म्हणून प्रख्यात असलेलं डॉक्टर अजय कुवर यांचे अ, नोबल हॉस्पिटल अ, या ठिकाणी आज एक अ, सकाळी अर्जंट एक अ, सकाळी पेशंट आला, अ, बाहेर जाऊन पेशंट आला, जो कधी सरांकडे पहिल्यांदा झालेला होता आणि सर काय त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव अ, त्यांच्या गावी गेले होते आणि त्यामुळे ते जसं सकाळी पेशंट आला त्याप्रमाणे लगेच त्या स्टाफ मेंबरांनी सरांना इन्फॉर्म केलं की असं असं पेशंट आलं आहे, त्याला हृदयाचा त्रास अ, आहे असं त्यांना वाटतंय. की सरांनी त्याप्रमाणे स्टाफला सांगितलं की बाबा की इतर इतर काही चाचण्या ई सी जी किंवा इतर रक्ताच्या करण्या करण्यासाठी सांगितलं. तसं चाचण्या झाल्यानंतर तो रिपोर्ट सरांना पाठवल्यानंतर सरांनी त्या- सरांना अं, वाटलं की याला हृदयाचा तीव्र झटका आलेला दिसत आहे. त्यांनी प्रायमरी दुसऱ्या ट्रीटमेंट करण्यासाठी सांगितलं. तसंच ते वेळेवर येण्याचा प्रयत्न केला. येता येता त्यांना थोडा अ, उशीर झाला असं नातेवाईक नातेवाईकांचं म्हणणं आहे, पण तसं काय आम्हाला वाटलं नाही. सर वेळेवर झाले आणि सरांनी त्याप्रमाणे ट्रीटमेंट सुरू केली, पण अ, हृदयाचा एवढा ती- तीव्र धक्का लागला होत- होता, त्यामुळे सरांनी वाचवण्याचा प्रयत्न केला पण रुग्ण दगावला. जसं दगावला त्याप्रमाणे सरांनी अ, त्यांना नातेवाईकांना अप्रोच करून आणि सरांना सरांना ब्लेम केला की बाबा तुमच्या चुकीमुळे की अ, पेश- आमचा रुग्ण दगावला असं करून त्यांनी मारहाण करायला सुरुवात, त्यांच्या सरांना स्वतः मार स्वतः त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या स्टाफ मेंबर्सला सगळ्यांना मारहाण केली, त्यांच्या भाव त्यांच्या भावाला मार मारहाण केली. आमचं म्हणणं असं आहे की डॉक्टर हा नेहमी पेशंटला, रुग्णाला वाचवण्याचा नेहमी प्रयत्न करत करत असतो. जर अशा घटना दुर्दैवाने घ- घडत असतील तर मग अ, डॉक्टरांनी अशी इमर्जन्सी सेवा अ, करण्या करण्याचा प्रयत्न करावा का नाही करावा, हा प्रश्न आमच्या सगळ्यांना मनामध्ये आता निर्माण झाला आहे. त्यामुळे मी प्रशासनाला अशी विनंती करतो की अशा घटना घडू नये, त्यामुळे योग्य ती कारवाई करावी आणि आम्ही असोसिएशनच्या तर्फे या घटनेचा आम्ही अ, निषेध करतोय. धन्यवाद. असोसिएशनतर्फे, महाराष्ट्र डॉक्टर असोसिएशनतर्फे या घटनेचा निषेध करतो. तसेच जिल्हा अ, महाराष्ट्र आदिवासी डॉक्टर असोसिएशन तर्फे सुद्धा या घटनेचा आम्ही निषेध करतोय आणि मी प्रशासनाला अशी विनंती करतो की अशा घटना पुन्हा घडू नये, त्याबद्दल प्रशासनाने अ, अशा घटना घटना घडू नये त्याबाबत योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.